हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्लॉगमध्ये. आज आता ड्युटीहून आलेलं आहे. सकाळी जे 7 ते 9ची ड्युटी असते ती 2 तासाची ड्युटी करून आलेलं आहे. आणि ही बघा आपली नवीन ola इथे लावलेली आहे. हे बघा, तर आहे आमच्या अशा प्रकारे आमची लिफ्ट बंद असल्यामुळं पूर्ण वरी पायऱ्यांनी जावं लागतं आणि 14 फ्लोअरवर आहे रूम. आता काय करणार, हे काय दुरुस्त केली नाही, काय खराब झाली की काय जाणून बुजून केली माहिती नाही. असं बी असतं की कधी कुणी मेंटेनन्स देत नसेल, काही नसेल, त्यामुळे ते बंद करतात. हे बघा आमचे मॅडम सकाळी सकाळी आज लवकर उठले वाटते, दररोज 10 वाजतात.
गुड मॉर्निंग. हो, तुम्ही 9:30ला येता, मला 10 वाजता.
हां,
हा,
नाही पण मी आजच आलो ना लवकर, असं आहे.
रोज कितीला येता? फक्त काल उशीर झाला.
पोस्टात आपल्या इलेक्ट्रिक गाडीची RC आली होती, ते तुम्हाला काल पण व्लॉगमध्ये सांगितलं आहे. आणि आज त्याचा टाईम आहे सकाळी 9 ते 11पर्यंत, तर आज लगेच जाणार आणि RC घेऊन येणार. आमच्या मॅडमचं अजून काही झालेलं नाही, नाश्ता वगैरे.
झालेला आहे. तुम्हाला आहे तुमची बटाटा बिर्याणी.
मी खाणार नाही, डायटिंग आहे माझी.
हो, सिरियसली नाही खाणार?
हां,
कधीपासून? व्हिडिओ सुरू आहे म्हणून? होय, कधीपासून?
आजपासून.
सांगू नका, 2-3 दिवस झाले खायला.
पण रात्री तर जेवायलोच ना मी, ते तर जेवणारच आहे.
सिरियसली करणार नाही ना?
थोडंसं टेस्ट घेऊन बघतो, सकाळी बदलती ना त्याची टेस्ट.
हा, तर काहीच आमचं टेस्ट म्हणजे पोटभर जेवण असते. कुठे ती
चिठ्ठी आहे घेतली मी ही अंगती.
घेतली?
हो चल जायचे, चल पटकन, 11 वाजायला लागलेत, मग बंद होते.
चला जायचं. हो,
चाबी दे.
लिफ्ट सुरू झाली. बापरे, मी लिफ्ट बंद झाली तशी खाली जाणार.
लिफ्ट बंद आहे आज, 3 दिवस झालेत लिफ्ट बंद आहे. खाली जायचं यायचं म्हणलं की एवढा प्रॉब्लेम आला ना काही.
ती सवय लागली, चलणं बंद झाले. प्रॉब्लेम म्हणजे काय, असं पूर्ण दम यायला लागलाय, दम लागायलाय वर यायचं म्हणलं की. आम्ही जसं इकडं आलो ना, तर आम्हाला जवळपास 8 महिने होत असतील ना.
7-8 महिने झाले.
हां तेच 8 महिने. तर आम्ही एकदा पण असं पायऱ्यांनी गेलो नाही. हां, मला वाटते मागे एकदा काय लाईट गेलती, तर तेव्हा फक्त आम्ही जाताना गेलतो. तर नॉर्मली लिफ्ट सुरूच असते. तर एवढी सवय लागली होती ना त्या लिफ्टची, तर असं चालायचा खूप कंटाळा येत होता. आणि आता पायानंच मस्त उभं, तर खाली जायचा खूप कंटाळा येते पायानं. आणि आम्ही राहतो थर्ड फ्लोअरला, थर्ड ना फोर्थला राहतो, तर ते लिफ्टमध्ये थर्ड आहे. फोर्थ माहीत आहे, पण ते लिफ्टमध्ये थर्ड येते. कुठे लावली? तिकडे लावली.
लावली
होय का? हां, चार्जिंगची गरज नाही ना लावायला तिला?
रात्री लावली, रात्री फुल झाली.
हा का? हां. तर गाईज एवढी भारी आहे ना, याच्यावर बसाय मला तर खूप आवडते. एवढी कम्फर्ट आहे ना, मस्त उगं पळते छान. तर गाईज इथं आम्ही आलेलो आहे, आम्हाला सापडूनच गेलं. इथं कसं आहे मध्ये आहे ना, दिसलंच नव्हतं अगोदर. हेच आहे का पाठीमागचं?
हेच आहे.
हां हां हां. गाईज पोस्ट ऑफिस तिथे आहे आणि इथे पार्किंग.
तर काही आम्ही पार्किंगला गाडी लावली, तिथे तिथे जागा नाही ना, त्यामुळे इकडे लावला.
हां, ते खूप कंजेस्टेड आहे ना, रस्ता पण खूप छोटा आहे, खूपच बारीक आहे.
गाडी नंबर MH 12 वरती.
फर्स्ट फ्लोअर का? आणि ते तुम्ही हे म्हणता हेच आहे का तोच ऑफिस?
चिठ्ठी कुठे ठेवली?
कुठे नाही आहे, माझ्यापाशी नाही दिली आहे ना.
आहे. तर गाईज आम्ही RC घेतलेली आहे, कारण 3 दिवस झाले होते. अजून 2 दिवस जर घेतली नसेल तर RTOला वापस जात होती, त्यामुळे आम्ही RC जाऊन आणली. आणि आता बघतोय, ओपन कर, ओपन कर.
काय असतं का? हे करू काय नाही होणार ना.
काय? हां फाड की, काय नाही आता.
याचं काय असतं काम? काय काम?
RC म्हणजे गाडीची डॉक्युमेंट झाली ती.
हो का? अरे किती छोटा आहे हा, ATM सारखंच आहे ना.
मग तसंच असतं ते.
लॅमिनेशन करून घ्यायचं.
त्याचं एक झेरॉक्स मारायचं, दुसरं काढायचं आणि एक खिशात ठेवायचं, ओरिजिनल घरी ठेवायचं.
हां हां हां, तसं करायचं जमतं. तर गाईस आता आम्ही आलो. ओ लय पळायला लागले ना, किती पण पळाला तरी वर जाता जाता आहे ना थर्ड फ्लोअरला थोडासा दमच लागतो. तिथं ना आता समोर आले तर अरे बापरे, मला तर दमच लागला.
तर गाईज आम्ही पोस्ट ऑफिसला जाऊन आलो आणि तिथं RC वगैरे घेतली. RC आता खाली गाडीच्या डिक्कीतच आहे, वरती आणायचं लक्ष नाही. आणि तर चला आजचा vlog आपण इथे एंड करूया, भेटू नंतरच्या व्लॉगमध्ये. Bye bye.
Bye bye.